नमस्कार, हे एक फेसबुकवरती साड्यांचं अकाउंट आहे, पेज आहे. याच्यावरती असे साड्या दाखवल्या जातात, पण हे फ्रॉड अकाउंट आहे. यांनी यांचे मेसेजेस पण बंद करून ठेवलेले आहेत. ज्या लेडीज कोणी online shopping करत असतील तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, म्हणजे त्यांना समजेल काय नक्की झालेलं आहे. याच्यात सांगण्यात आलेले होते 3 साड्या घेतल्या तर 900 रुपयाला, एक साडी घेतली तर 350 रुपयाला. तर मला क्वालिटी बघायची होती म्हणून मी 350 रुपयाला बुकिंग केली. 350चं पेमेंट झाल्यावर मला सांगितलं शिपिंग चार्जेस तुम्हाला एका साडीला पे करावं लागतील, 3 साड्यांना शिपिंग चार्जेस फ्री आहे. म्हणून मग मी 3 साड्यांचं पेमेंट केलं, म्हणजे जे 550 रुपये उरले होते ते मी केले. नंतर मला एक फोन आला की तुमचं हे कॅन्सल ऑर्डर झालेली आहे, तुम्हाला ॲट अ टाईम 900 रुपये पे करावं लागतील. मग मी नंतर विचारलं की 900 रुपये तर ऑलरेडी झालेले आहेत ना, मग मला 900 रुपये का पेमेंट करावं लागेल? त्याच्यावरती उत्तर आलेलं आहे की ॲट ए टाईम 900 रुपये तुम्हाला पेमेंट करायचे, तेव्हा जाऊन तुम्हाला फ्री शिपिंग भेटेल. तुम्ही ज्या टायमाला 900 रुपये पेमेंट करताल त्याच्यानंतर तुम्हाला हे बाकीचे पैसे रिफंड होतील. म्हणजे ऑलरेडी माझे 900 रुपये अटकलेले आहेत आणि त्याच्यासाठी मी परत पेमेंट करतो. नंतर मी त्याला बोलली की तुझं शिपिंग चार्जेस 199 आहे आणि 350 तसे 500 रुपये होतात, तर एक काम कर, मी 550चं पेमेंट केलेलं आहे, त्याच्यामध्ये मला एक साडी पाठव. तर तो बोलतो की नाही, 350 वेगळे द्यायचे, 199 वेगळे करायचे, त्याच्यानंतर जाऊन तुमची साडी बुक होणार. त्याच्यानंतर मग मी त्याला बोलले एक काम कर, तुझ्याकडून जर साडी बुकिंग होत नाही आहे तर एक काम कर, माझे पैसे मला रिफंड दे. त्याच्यानंतर त्याचं असं उत्तर होतं की तुम्हाला पैसे रिटर्न घेण्यासाठी 1150 रुपये पेमेंट भरावं लागेल. 1150 भरल्यानंतर तुम्हाला जे तुमचे 900 रुपये ते तुम्हाला रिफंड भेटतील बाकीचे पैसे कापून. तर मग मी त्याला बोलली की 1150 रुपये मी आता पेमेंट करेल, 900 रुपये माझे पहिलेचे, तू फक्त 900 रुपये देणार. तो बोलला आमची अशीच पॉलिसी आहे म्हणून तुम्हाला असंच करावं लागेल. त्याच्यामुळे सांगते की माणूस फसल्यानंतर कोणाला सांगत नाही, कारण घरचे ओरडतील, काय समजतील. पण मला याचं काहीच गिल्टी वाटत नाही आहे. अनुभव प्रत्येकाला येतो, तोच अनुभव मलाही आला, म्हणून मी आपल्या बहिणींना ज्या कोणी online shopping करतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. या पेजवरचे मेसेज बंद असल्यामुळे आपल्याला कळत नाही कोणासोबत फ्रॉड झाला किंवा काय. आता मीही कंप्लेंट केली असती किंवा टाकलं असतं, पण मला कळतच नाही आता. त्याच्यामुळे आपल्या खूप महाराष्ट्रीयन लेडीज आहेत, त्यांच्याकडून तुम्ही शॉपिंग करा, तुम्हाला घरपोच सगळ्या गोष्टी भेटतात, लेट होतात पण भेटतात. एवढा मला विश्वास आहे, मी 4 वर्षापासून घेते सर्वांकडून, पण प्राईस कमी असल्यामुळे मी ही गोष्ट केली आणि मोठ्या प्रमाणात फसण्यात आले. तर तुम्ही करू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा की ज्याच्यामुळे आपल्यासारख्या ज्या महिला आहेत घरात बसून जे online shopping करतात त्या याच्यापासून सावधान झाल्या पाहिजे. पुरुष मंडळाने आपल्या आपल्या वाईफला ह्या व्हिडिओची माहिती द्यावी. फेसबुकवरती ज्यांनी online shopping केलेली आणि ते फसले गेलेले आहेत, असे फ्रॉड पेज तुम्ही त्यांची लिंक कमेंट बॉक्समध्ये पोस्ट करा, म्हणजे समोरचे सावध होतील की कोणते कोणते पेज फ्रॉड आहेत आणि ती माहिती सगळ्या लेडीजला मिळेल.